दसऱ्यानिमित्त पुरणपोळीचा नैवेद्य. आता आमचं लक्ष्मीपूजन करून झालं आहे, तर आम्ही आता एकमेकींना हळदी कुंकू हे कर लावून घेतो. बघू शकताय तुम्ही, छान अशी दसऱ्याची आम्ही पूजा केली आहे. सोपी साधी सरळ, जास्त काही नाही आहे, पण त्यातली त्यातच आपलं सा करण्याचा छान करण्याचा प्रयत्न केला आहे.
जर हातात पाळी दे, मी तुला उदबत्ती देते बाहेर दे. समाधीच्या आजू फोन बाबाच्या पाया पडून ये जा.
अशी काठोकाठ पोळी फुगणारी पाहण्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला कसं कळेल की कशी बनवली आहे. तर लक्ष्मीपूजन केलंय दसऱ्याचं.
आपल्या केळी अजून बाजारातच येतात, आल्या नाहीत, आल्यानंतर देवाला ठेवायच्या.
नैवेद्य, दिवा, अगरबत्ती, कलश आणि हे स श्री सरस्वती. आज दसऱ्याच्या पुरणपोळीचा स्वयंपाक कसा बनवला त्याच्या रेसिपी पुढे दाखवतो. पुरणपोळी अगदी टम्म फुगणारी काठोकाठ अशी पुरणपोळी आज तुम्हाला आम्ही ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहेत. उंडा कसा करायचा, पोळी कशी तव्यावरती हे करायची, हे सगळं तुम्हाला पुढे पाहायला मिळेल.
पुरण येळी ते मी आता शिजून घेतले आपण कुकरमध्ये. पुरण मस्त शिजले. थोडंसं पाणी टाकू आपण त्याच्यात.
ते येळवण्याची आता आमटी करायची.
आता येळवण्याची आमटी करायची मस्तपैकी.
इकडं आमटीला सामान घेतलंय, आता इकडं पीठ मळून ठेवलंय. चला
सगळं झाले. पुरण वाटल्यानंतर येळायचे आपल्या, त्यात परतायचे आपल्याला, आधी नाही परतायचं. पुरण मस्त बारीक वाटून घ्यायचंय आणि नंतर परतायचे आपल्याला पुरण. असं थोडं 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 वाटायचं, मस्त परतून घेतले आता आपण.
पुरण जरा जास्तीच शिजलं होतं, त्याच्यामुळे अगोदर नाही वाटून घेतलं. नंतर आम्ही अगोदर परतूनच घेतलं पहिल्यासारखंच. तसं पण करतात, पण ते दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवू आम्ही नेक्स्ट टाईम. त्यानंतर आम्ही असंच केलं, हे असं चाळणीमधूनच केलं आणि अगोदर गूळ, साखर, इलायची वगैरे सगळं टाकून छान असं परतून घेतलं आणि नंतर वाटून घेतलं.
असं बारीक वाटलं म्हणजे असं बारीक होतं खाली.
चांगलं झालं.
व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, बेल आयकॉन व्हिडिओलाही करा, लाईक करा, म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला टाकी जाईल.
तर आता केली आहे आम्ही पोळ्याला सुरुवात. दोघींनी मिळून स्वयंपाक केला आहे. स्वयंपाक तर अगदीच अगदीच चविष्ट आणि स्वादिष्ट झाला आहे. दसऱ्याचा स्वयंपाक, दसऱ्याच्या सणाचा. तुम्ही काय बनवलं ह्या सणाला? आम्ही तर पुरणपोळीचा नैवेद्य हे सगळं बनवलं. बघू शकताय तुम्ही पोळ्या किती छान आणि लुसलुशीत मऊ तर आहेतच, पण किती छान फुगत आहेत तव्यावरती आणि लाटताना, उंडा करताना हे तुम्ही पहा कशा पद्धतीने केले आणि करून पहा अशा पद्धतीने पोळी. सासूबाई उंडा करतायत. पहा उंडा कसा बनवतात, ज्याने जेणेकरून पुरण पोळीच्या बाहेर येणार नाही आणि पोळी छान अशी तव्यावरती त काठोकाठ फुगली जाईल. त्याच्यासाठी त्या उंडा बनवतात. लक्ष देऊन पहा म्हणजे तर पुरणाची पोळी तुम्हालाही अगदी छान बनवता येईल आणि त्याच्यातून पुरण बाहेर येणार नाही पोळीतून. असं उंडा केल्यानंतर असं व्यवस्थित दाबून घेतल्यानंतर आणि असं काठाने असं फिरवलं ना आणि गोल असं हे केलं ना तर पोळी एकदम छान बनते. पुरण सगळीकडून ब पोळीमध्ये आतमध्ये हे होतं आणि पो पोळी एकदम सुंदर हे होती, दिसायला पण खायला पण छान पुरणपोळी आपली बनवून तयार होते. तर पहा आता त्या लाटतायत. तर आता झाल्यानंतर बघा तुम्ही. याच्यामुळे आम्ही व्हिडिओ जास्त पुढे पळ पळवला नाही आहे की लक्षात येत नाहीत गोष्टी, त्यामुळे हे सगळा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल की पोळी करण्याची सोपी पद्धत. बघू शकता ही पोळी तुम्ही तव्यावर टाकल्यावर किती काठोकाठ आणि अशी सुंदर अशी फुगली आहे. आम्ही जास्त तेलाचा वापर नाही करत आहे, तसं पण तेल कमीच वापरलेलं बरं. आजकालच्या ह्या लाईफस्टाईल, आरोग्याची काळजी घेणं हे गरजेचं आहे. सगळं रासायनिक धान्य ते पिकवलं जातं, त्यामुळे तेलाचा वापर कमीच करतो. तसं पण तेल जे शरीरासाठी आरोग्यासाठी चांगलं नाही आहेच आहे. कमी तेलामध्येही तुम्ही अगदी सुंदर अशी पोळी ब पाहू शकताय किती छान फुगते. गावाकडील परंपरा, सणवार हे करावं लागतं आणि त्यातूनच आपण शिकतो पण. आणि ह्या गावाकडची पुरणपोळी.
गॅस कमी फुल करा.
आमची प्रत्येक पो पोळी अशी काठोकाठ सगळ्याच पोळ्या अशा छान फुगलेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. त्या सग जर पोळ्या छान अशा टम्म फुगल्या तरच त्या पोळ्या छान वाटतात, नाहीतर फुटल्यानंतर पुरण बाहेर आल्यानंतर आपण एवढी मेहनत घेतो त्यासाठी आणि सगळी वाया गेल्यासारखं वाटतं. जर छान स्वयंपाक झाला तर मनालाही प्रसन्न वाटतं, खायलाही छान वाटतं. तर आमच्या तर पोळ्या, दसऱ्याच्या पोळ्या तर खूपच छान झाल्यात. पाहू शकताय तुम्ही सुद्धा की थोडासा गॅस गॅसच्या जवळ पसारा आहेच, पण आता स्वयंपाक करतोय म्हटल्यानंतर पसारा तर होणारच. आणि तसंही आमचं स्वयंपाकघर जरा थोडं साधं आहे आणि त्यातले त्यात पावसाने जास्तच खराब म्हणजे हे झाले भिंतीवरती त्याच्यावरती, <laughs> तर कोणी काही वाईट कमेंट करू नका. त्यातूनही चांगलं करण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. आणि अजून असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून आमचा व्हिडिओ बनवण्याचा उत्साह वाढतो.
नैवेद्य करते लक्ष्मीपूजनाला. लक्ष्मीपूजनाला नैवेद्य करू थोडा छोटासा.
आणि असेच गावाकडील परंपरा, सणवार, रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.